नक्कीच आज ते एकत्र आलेले आहेत, परंतु नेमकं एकत्र येण्याचं कारण हे सर्व महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेला माहीत आहे. कारण आता सध्याची वास्तविक परिस्थिती जर पाहिली तर दोन्हीही पक्षाची आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी मुंबईमध्ये असलेली त्यांची जी सत्ता आहे, जो दबदबा आणि दरारा आहे, ते टिकवण्यासाठी असलेला एक केविलवाणा प्रयत्न आहे. आणि यामधून ज्यावेळी मनसे निर्माण झाली आणि शिवसैनिकांनी, अनेक शिवसैनिकांनी यामध्ये मनसेच्या विरुद्ध भूमिका घेतली आणि आपला जीव गमावला, किमान त्या पदाधिकाऱ्यांच्या कुटुंबाशी यांनी भेट घेऊन हे विचारणा केली का की आम्ही एकत्र आलो तर तुमच्या भावना काय असतील? तर आपल्या जवळच्या कार्यकर्त्याला ज्यांना न्याय देता येत नाही ते महाराष्ट्राच्या जनतेला न्याय कसा देणार हा प्रश्न आहे. फरक असा काहीच पडणार नाही, कारण विकासाच्या अजेंड्यावर या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जोपासत हिंदुत्ववादी विचारांना सदैव या ठिकाणी प्रेरणा समजून या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब काम करतायत आणि अठरा अठरा तास सातत्यानं काम करतायत. ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवाला धोका निर्माण झाला त्या ठिकाणी स्वतःच जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी जाऊन त्या लोकांना मदत पुरवतायत. खऱ्या अर्थानं एवढ्या चांगल्या पद्धतीनं काम करणारा मुख्यमंत्री मागच्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रानं पाहिला आणि त्या मुख्यमंत्री पदाची व्याख्या या ठिकाणी कामाच्या माध्यमातून साहेबांनी बदलली. तुम्हाला माहित असेल की कॉमन मॅन अशी त्याची व्याख्या साहेबांनी निर्माण केली. आता उपमुख्यमंत्री असताना साहेबांनी डेडिकेटेड कॉमन मॅन म्हणजे सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र झटणारा हा नेता आहे आणि स्वतःला नेता न म्हणून घेता मी आत्ताही कार्यकर्ता आहे अशी भूमिका बजावणारा नेता असल्यामुळे खऱ्या अर्थानं शिवसेना ही एकनाथभाई शिंदे साहेब आणि सर्व कट्टर शिवसैनिकांची आहे.